नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी खोबऱ्याचे किंवा नारळाचे मोदक कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे मोदक बनवायला फार सोपे आहेत, अगदी झटपट बनवून तयार होतात, मौसूद होतात आणि अगदी तोंडात टाकताच ते विरघळतात. चवीला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागतात. चला तर मग पटकन रेसिपी सुरू करूयात.
मोदक बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक पसरट आणि जाड बुडाचं पॅन मंद आचेवरती गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचंय. तूप वितळलं की आपल्याला यामध्ये 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा आहे. सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही या ठिकाणी ओल्या नारळाचा चव देखील घेऊ शकता. आता हा जो सुक्या खोबऱ्याचा किस आहे तो फक्त अर्धा मिनिट आपण मंद आचेवरती भाजून घेणार आहोत. याला फार जास्त भाजायचं नाही, कारण याचा लगेच रंग बदलतो आणि त्यामुळे मोदक थोडेसे लालसर होतात. यातलं थोडंसं मॉइश्चर कमी होऊन थोडंसं खरपूस होईपर्यंत साधारण अर्धा मिनिट मी खोबऱ्याचा किस भाजून घेतला. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी साखर घालायची. लगेचच त्यामध्ये अर्धी वाटी मी दूध यामध्ये घालते. यानंतर इथे मी 2 चमचे मिल्क पावडर घेतली आणि त्यामध्ये 4 चमचे दूध घालून त्याची अशी पेस्ट तयार करून घेतली. यातल्या गुठळ्या मोडून घेतल्या आणि ही जी पेस्ट आहे ती यामध्ये घातली. मिल्क पावडरची अशी पेस्ट तयार करून या मिश्रणामध्ये घातली की त्याच्या गुठळ्या तयार होत नाही. आणि दुसरी गोष्ट, ही मिल्क पावडर या मिश्रणामध्ये घातल्यामुळे जे मोदक आहेत ते चवीला अगदी बाजारातून विकत आणलेल्या मोदकाप्रमाणेच लागतात. तर सुरुवातीला साखर आणि दूध घातल्यामुळे हे मिश्रण आपल्याला थोडंसं ओलसर झालेलं दिसेल, पण साखर पूर्णपणे वितळली गेली की तुम्ही इथे बघू शकता या मिश्रणाचा घट्ट असा गोळा बनून तयार झालेला आहे आणि हे जे मिश्रण आहे ते पॅन सोडू लागलेलं आहे. मंद आचेवरतीच हे मिश्रण आपल्याला चमच्याने सतत एकसारखं हलवत परतवून घ्यायचं आहे. हे मिश्रण परतवत असताना गॅस कुठेच मोठा करायचा नाही, कारण खोबऱ्याचा किस करपू शकतो. मंद आचेवरती हे मिश्रण साधारण 3 ते 4 मिनिट मी चांगलं परतवून घेतलेलं आहे. साखर देखील यातली पूर्णपणे वितळलेली आहे. आता गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण थंड होण्याकरता एका ताटामध्ये आपण काढून घेऊयात. तर हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. या मिश्रणाचा अशा पद्धतीने गोळा बनून तयार होतोय, म्हणजे मोदक बनवण्यासाठी हे जे मिश्रण आहे ते अगदी योग्य आहे. आता आपण याचे मोदक बनवून घेऊयात. डेकोरेशनसाठी इथे मी थोडेसे पिस्त्याचे काप घेतलेले आहेत आणि थोडासा सुक्या खोबऱ्याचा किस देखील घेतलेला आहे. मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्यावरती डेकोरेशनसाठी थोडेसे पिस्त्याचे काप ठेवायचे.
आणि आता या मिश्रणापैकी थोडासा मिश्रणाचा एक असा गोळा तयार करून घ्यायचा आणि तो साच्यावर ठेवून थोडासा हलक्या हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे तयार होणारा जो मोदक आहे तो अगदी रेखीव बनून तयार होतो. मोदकाचं मिश्रण साच्यामध्ये घातल्यानंतर साचा आपल्याला बंद करायचा आहे आणि खालच्या बाजूने अंगठ्याने अशा पद्धतीने प्रेस करत याला एकसारखं करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर साच्याच्या बाहेर जर एक्स्ट्राचं मिश्रण असेल ते आपल्याला काढून टाकायचं आहे. मिश्रण साच्यामध्ये सेट करून घेतल्यानंतर आता आपण साचा उघडून बघूयात. तर बघा किती सुंदर, सुबक आणि रेखीव असा आपला मोदक बनून तयार झालेला आहे. तर इथे बघा, मी थोडासा खोबऱ्याचा किस शिल्लक ठेवला होता डेकोरेशनसाठी, म्हणून मोदकावर तो मी अशा पद्धतीने घालून घेणार आहे. बनवल्यानंतर हे खोबऱ्याचे मोदक खूप सुंदर दिसतात आणि चवीला देखील ते तितकेच चविष्ट लागतात. आणखीन एक मोदक मी तुम्हाला म्हणून दाखवते. तर बघा किती पटपट हे आपले मोदक बनवून तयार होत आहेत. अतिशय रसरशीत, मौसूद आणि तोंडात टाकताच विरघळणारे हे खोबऱ्याचे किंवा नारळाचे जे मोदक आहेत ते घाई गडबडीच्या वेळेला देखील तुम्ही अगदी झटकीपट अशा सोप्या पद्धतीने बनवू शकता. यासाठी फारसा वेळ आणि साहित्य देखील लागत नाही. तर यावर्षी बाप्पाच्या प्रसादासाठी हे खोबऱ्याचे मोदक नक्की करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.